तर सर्वप्रथम तुम्हाला बियाण्यासाठी गुगलवरती जायचं आहे आणि mahadbt farmer असं टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यानंतर पहिली वेबसाईट जी आहे ती महाडीबीटीच्या नावानं फार्मर स्कीम्स, त्याच्यावरती क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर इथं अर्जदार लॉग इन आहे, त्याच्यामध्ये क्लिक करायचं आहे. आता यामध्ये लॉग इन करताना 2-3 ऑप्शन्स येतात. वैयक्तिक शेतकरी लॉग इन आहे, गटाचं लॉग इन आहे किंवा आधारवरती पण तुम्ही लॉग इन करू शकता. तर आपण वैयक्तिक शेतकरीमध्ये फार्मर IDच्या सहाय्याने आपण लॉग इन करणार आहोत. तर तुमच्याकडे तुमचा फार्मर ID असणं गरजेचं आहे. हा फार्मर ID इथं तुम्हाला दर्ज करायचा आहे. फार्मर ID दर्ज केल्यानंतर एक OTP जाणार आहे. हा OTP जाईल तुमच्या आधार लिंक किंवा फार्मर ID काढताना जो नंबर दिला होता त्याच्यावरती. हा OTP आल्यानंतर तो OTP तुम्हाला इथं दर्ज करायचा आहे. आता हा OTP दर्ज केल्यानंतर पुढं तुम्ही पाहू शकता. आता OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं जी काही प्रोफाईल आहे ती लॉग इन होणार आहे. प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तपासून घ्यायचं आहे की इथं जात, श्रेणी व अपंगत्व याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सुरुवातीला तुमची जी काही कॅटेगरी आहे ती विचारली जाईल. आता मी हे सेव्ह केल्यानंतर घटकांचा अर्ज करा या क्लिक केल्यानंतर इथं यामध्ये वेगवेगळे अर्ज येत आहेत. त्यामध्ये तुम्हाला बी बियाण्यासाठी वितरित यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका निवडायचा आहे, गाव येईल आणि फार्मर ID जे काही आहे तुमचा गट नंबर येईल. त्यामध्ये प्रमाणित बियाण्याचे वितरण, त्यामध्ये गळीत धान्य आणि करडी. आता यामध्ये जी कमाल मर्यादा देण्यात आली ती 1 हेक्टरची आहे. 1 हेक्टरच्या मध्येच तुम्हाला ते टाकायचं आहे. तर तुम्हाला जे मिळणारं धान्य आहे ते बी आहे प्रमाणित, ते म्हणजे 10 किलोमध्ये आहे. त्याला जतन करायचं आहे. घटक यशस्वीरित्या जमा झाले, आपणास आणखीन घटकाची निवड करायची आहे का नाही. मग यामध्ये अर्जाला पुन्हा समाविष्ट करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करताना अर्ज सादर करणं गरजेचं आहे, नुसतं अर्ज करून उपयोग नाही आहे. पहावरती क्लिक करायचं आहे, या योजनेअंतर्गत बाबीला क्लिक करा, अर्ज सादर करा. आता हे केल्यानंतर तुमचं जर पेमेंट पहिलं केलं असेल तर देय यशस्वी असं येतं आहे. माझं पहिलं एका स्कीमसाठी पेमेंट झालेलं आहे. आता जी लागू केलेला घटक आहे त्याची जर पावती तुम्हाला पाहिजे असेल तर लागू केलेल्या घटकावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पावती पहा यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची पावती येऊन जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही करडी यासाठी अर्ज केलेला आहे. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.